करवीर तालुक्यातील उचगाव इथल्या मंगोबा देवालय परिसरातील पालखी मार्गावर अतिक्रमण करून तिथं पार्किंग करण्यात आलं होतं. याबाबत बी न्यूजनं काही दिवसांपूर्वी वृत्त प्रसारित केलं होतं. त्याची दखल घेत ग्रामपंचायत प्रशासनानं हे बेकायदेशीर पार्किंग हटवून पालखी मार्ग मोकळा केला. त्यामुळं ग्रामस्थांमधून समाधान व्यक्त होतंय.
उचगाव इथल्या मंगोबा देवालयाच्या पालखी प्रदक्षिणा मार्गात अडथळा निर्माण होईल अशा पद्धतीनं वाहनांचं पार्किंग केलं जात होतं. त्याबाबत ग्रामस्थांनी ग्रामपंचायतीकडे तक्रारही केली होती, पण कसलीही कारवाई झाली नव्हती. दरम्यान पालखी प्रदक्षिणेच्या परिसरात अवैधरित्या होणाऱ्या पार्किंगबद्दल बी न्यूजनं वृत्त प्रसारित केलं होतं. त्यानंतर आज मंगोबा देवालयाच्या पालखी मार्गातील सर्व वाहनं ग्रामपंचायत प्रशासनानं काढून टाकली. परिणामी ग्रामस्थांनी बी न्यूजचे आभार मानले.
प्रथमतः बी न्यूजचे मी आभार मानतो. या ठिकाणी पार्किंग व्यवस्था जी बेकायदेशीर पार्किंग व्यवस्था होती, त्या पार्किंग व्यवस्थेचा B News मार्फत जी न्यूज झाली, त्यामुळं ही पार्किंग आता मंदिराचा परिसर हा मोकळा श्वास घेत आहे.
ठिकाणी लोकशाहीचा चौथा स्तंभ मानल्या जाणाऱ्या बी न्यूजचा आम्ही समस्त उंचगाव वासीय यांच्या वतीनं शतशः असा आभार देतो. आभार देण्याचं कारण की असं की गेल्या 4 ते 5 वर्षात या उचगावचे मंगेश्वर मंदिरासमोर असणारं एक आमचं खुलं पटांगण आहे. या ठिकाणी अस्ताव्यस्त अवैधरित्या पार्किंगची एक समस्या होती. ती बी न्यूजला या बातमीच्या माध्यमातून बी न्यूजनं आवाज उठवला आणि ज्यावेळी बी न्यूजनं आवाज उठवला त्यावेळी ग्रामपंचायत प्रशासन खडबडून जागं झालं आणि जागं झाल्यानंतर त्यांनी त्वरित ॲक्शन घेतली आणि आपण या ठिकाणी पाहू शकता की या ठिकाणी रेलिंग लागलेलं आहे.
यावेळी भाजपचे करवीर तालुका उपाध्यक्ष उमेश पाटील, दीपक मुदुगडे, अविनाश यादव, संदीप पाटील, योगराज यादव, भीमराव साळोखे यांनीही देवालयाच्या समस्येचं निराकरण केल्याबद्दल बी न्यूजला धन्यवाद दिले.